नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ऍग्रोटेक असना कॉर्नर नांदेड, किसान ऍग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ऍग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर. आज आपण पावडेवाडी येथे भोकर नांदेडच्या बाजूलाच आहे, सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहोत. किसान ऍग्रोटेक ह्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण ह्या सोयाबीनच्या प्लॉटला ट्रीटमेंट केलेली आहे. तर जाणून घेऊया की त्यांच्याकडनं तुम्ही कशी ट्रीटमेंट केली, आमच्यावर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट केली आणि त्याचं काय फलित झालं आहे आणि याच्यानंतर कुठले पीक घेणार आहात आणि त्याच्यातून तुम्हाला काय अपेक्षा आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. तर आपलं नाव?
माझं नाव श्याम सोपानराव पावडे.
श्याम सोपानराव पावडे साहेब आहेत, पावडेवाडीचे रहिवासी आहेत.
मी पावडेवाडीचा रहिवासी.
तर आपण इथं पाहू शकतो, आपली किती 27 जूनला लागवड झाली होती.
हां, माझी 27 जूनला याची मी लागवड केली.
हे बघा, आजच्या डेटमध्ये तुम्ही ह्याचा माल पाहू शकता, हे पुरा कुठल्याही सोयाबीनचा, हे पहा.
कोणतंही पातं घ्या, सारखाच माल.
यस,
चारी कोणत्याला पण असं मध्येच नाही.
मला वाटतं याच्यात पावडे साहेब किती 2 का 3 फवारण्या झाल्या आतापर्यंत?
हां, एक पहिली याची तणनाशकाची फवारणी केली आणि हां, नंतर मग कीटकनाशकाच्या 3 फवारण्या केल्या.
पहिल्या सुरुवात तणनाशकाची फवारणी केली, कीटकनाशकाच्या 3 फवारण्या केलेल्या आहेत, म्हणजे एकूण 3 फवारण्या आतापर्यंत झालेल्या आहेत.
हो हो. हां, 3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्यामध्ये ह्या पद्धतीनं आज तुम्ही बघू शकता की ही सिच्युएशन अशी आहे. तर तुम्हाला काय वाटते किसान ॲग्रोटेकचं जे तंत्रज्ञान आहे जोशी साहेबांचं, किंवा आम्ही जे बिरगाळे पाटील तुम्हाला जे माहिती वेळोवेळी सांगतात ग्रुपच्या माध्यमातून, ग्रुपवर मेसेजेस टाकतो आम्ही नेहमी शेतकऱ्यांना प्रत्येक स्टेपला की आता हे एवढ्या दिवसाचं सोयाबीन झालेलं आहे, एवढ्या दिवसाचं कापूस झालेला आहे, आता जसं तुरीमध्ये सध्या पाणी साचलेलं आहे, मग त्याला काय ड्रिचिंग करायला पाहिजे, हे आम्ही नेहमी मेसेजेस टाकत आहोत. हे काय वाटते तुम्हाला, माहिती कशी वाटते?
नाही नाही, तुमची जी माहिती आहे ना, तर ते आम्ही ग्रुपवर बघतो आणि तर तुमची माहिती एकदम आम्हाला योग्य वाटते आणि माहितीच्या तुमच्या उपयोग करूनच मी हे माझं असं पीक बहारलेलं आहे.
हां हां, आता किती एकर सोयाबीन आहे तुमचं इथं पूर्ण?
माझं आता टोटली इथं 15 एकर सोयाबीन आहे.
15 एकर टोटल सोयाबीन. बरं, आजपर्यंत असं कधी सोयाबीन आलं होतं का आपलं?
नाही नाही नाही, आता मी जवळजवळ एक 2003-04 पासून सोयाबीन पेरतोय.
बरं,
अगोदर थोडंसं जमिनीची कॅपॅसिटी होते बऱ्यापैकी याचं, मध्यंतर माझं सोयाबीन येत नव्हतं, एकरी 4-5 क्विंटल असं सोयाबीन व्हायचं.
हां, येस,
पण आता यावर्षी सगळ्यात जवळजवळ 10-12 वर्षानंतर मी बघतोय की माझं सोयाबीन नंबर 1 बहारलं.
हां, येस,
प्रत्येक झाडाला एक 100च्या वर शेंग आहे, 100च्या वर शेंग आहे.
100च्या वर. अच्छा, पण म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सोपानराव पावडे साहेबांनी बंधूंनी जसं आपण
श्याम पावडे.
श्याम पावडे साहेबांना आम्ही जसं वेळोवेळी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने त्यांनी त्यांचे स्प्रे घेतले, त्यांनी आमच्यावर विश्वास केला आणि आज तुम्ही सगळ्या शेतकरी पाहू शकता की कशा प्रकारे आज आपला हे रिझल्ट आलेला आहे. तर ह्यानंतर आता याच्यात कुठलं पीक घेणार आहात तुम्ही?
आता याच्यानंतर मी याच्यामध्ये हरभरा घेणार आहे.
हरभरा घेणार आहात. मग हरभरा पण किसान ॲग्रोटेकच्या तंत्रज्ञानानुसार तुम्ही घेणार.
हो हो हो. आणि गेल्या वर्षी पण मी याच्यात हरभराच घेतला होता आणि तुमच्याच किसान ॲग्रोटेक कंपनीचंच पूर्ण मी हे घेतलं होतं, सल्ला घेतला आणि ते तुमचे दुकानदार आहेत ना, तर त्यांनी मला येऊन सल्ला दिला.
बर, बर बर हां बर
आणि गेल्या वर्षी पण मला तुमच्या कंपनीकडून तुम्ही स्वतः फील्डवर न येता सुद्धा मी सांगतोय, मला 12-13 क्विंटल हरभऱ्याचं आवरेज आलं.
हां हां व्हेरी गुड. म्हणजे अभिनंदन करायसारखी गोष्ट आहे की 12-13 क्विंटल हरभऱ्याचं ॲव्हरेज आलेलं आहे.
12-13 क्विंटलचं मला आवरेज आलं. आणि माझ्या जे चण्याची जी क्वालिटी आहे ना, तर ती अशा गावरानी चणा आहे, पण त्याची क्वालिटी सगळ्यात मोठी क्वालिटी.
हां हां
आता बघा तुम्ही, हे जी शेंग आहे समजा, हां, हे शेंग बघायची, हां.
हां हो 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 हां हां हां
आता ही जी व्हरायटी आहे समजा, हां, तर या व्हरायटीमध्ये तुमची कंपनी सांगते की तुमचा दाणा एवढा भरणार नाही, पण हा दाणा बघा किती भरला आहे.
हां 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 हां. अच्छा, अजून एक महिना याला हार्वेस्टिंगला बाकी आहे पूर्ण काढायला.
हा, आणखीन एक महिना, आता हे 27 जूनची पेरणी आहे, एक महिना याला बाकी आहे.
हां, तुम्ही पाहू शकता याच्या शेंगा आहे कशा पद्धतीने आलेल्या आहेत आता.
तर हां, बघा हे शेंग. आपण ते जर आम्ही शेतकरी चवळी पेरायचो सर, तर चवळीचे असे मोठाले दाणे राहायचे आणि असल्या प्रकारचे चवळीच्या शेंगाचे दाणे यायचे.
हां हां हां. म्हणजे ह्या पद्धतीने आज आता हे चवळीच्या पद्धतीचे मोठे मोठे टपोरे दाणे झालेले आहेत.
हा, चवळीच्या पद्धतीचे एक टपोरी दाणे आहेत.
हां
पुन्हा आता हे 27 जूनचं आहे, यांचा आणखीन एक महिना कालावधी बाकी आहे.
हां हां.
एका महिन्यामध्ये आणखीन याची वाढ होऊ शकते.
येस. तर सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो की किती फवारण्या करता याच्यापेक्षा कोणत्या फवारण्या, कुठलं तंत्रज्ञान आपण वापरता आणि कुठल्या पद्धतीनं त्याची सगळी ट्रीटमेंट करता, ह्यावर सगळ्या गोष्टी आहेत. जर आपण योग्यरित्या केला तर श्यामभाऊसारखं तुम्ही पण उत्पादन घेऊ शकता. आणि ठीक आहे, आता सोयाबीन हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, हां, लास्टच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, परंतु याच्यानंतर हरभऱ्याबद्दल ज्याला कोणालाही 12-15 पर्यंत उत्पादन जर काढायचं असेल तर किसान ऍग्रोटेक तंत्रज्ञान हे तुम्ही अवलंबा.
हा, आता लास्टच्या टप्प्यात आहे.
त्यामध्ये तुम्हाला आमच्या ज्या 3 फर्म आहेत, 3 फर्ममध्ये तुमचं त्याला पूर्ण मार्गदर्शन भेटेल, बियाणे भेटेल, तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीची औषधं भेटतील. आम्ही साहेबांना कधी तुम्हाला असं काही सांगितलं का एकाच कंपनीचं मारा, आम्ही ह्या कंपनीचं?
नाही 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 नाही, तसं साहेबाचा कधीच असा आग्रह नसते.
हां,
ते म्हणतात बाबा तुम्हाला जी कंपनी आवडली त्या कंपनीचं घ्या, फक्त नियोजन जे आम्ही सांगतो त्या पद्धतीने नियोजन करा.
परंतु मॉलिक्यूल हां त्या नियोजन पद्धतीने केलं पाहिजे, कारण आम्हाला कुठल्या, आम्ही कुठल्या काय कंपनीचे.
आता यांनी मला जोशी साहेबांनी सांगितलं बाबा तुम्ही फवारणीचा जे टाईम आहे तो टाईम चुकू देऊ नका, तुम्ही वेळेत फवारणी करा.
हां हां हो हो
जर वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही जी फवारणी करसाल तर त्याचा उपयोग काही होणार नाही.
हां येस
त्याच्यामुळे त्यांनी सांगलेल्या त्याच्या पद्धतीनेच आम्ही नियोजन केलं आणि त्यांच्या नियोजनामुळंच माझं हे आज सोयाबीन एवढं असं बाहेरलं आहे.
हो हां येस
माझे जवळजवळ 10-12 वर्षामध्ये याच्यामध्ये पीक असं कधीच आलं नव्हतं.
हां बर
यावर्षी पाऊस असा भरपूर झाला सर, तर ही जमीन आहे ना माझी, हे नाला आहे बाजूला, हे नाल्याची जमीन माझी दरवर्षी चिबडून जायची, पण या तुमच्या तंत्रज्ञानामुळं समजा माझी ही जमीन लवकर वापशावर आली.
हां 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 बर हां हां
आणि ते सरनं जे ते पोटॅशयुक्त काहीतरी औषध दिलं होतं, हा फॉस्फोची, तर त्या औषधामुळं काय झालं की माझी जमिनीमध्ये ओल धारण्याची जी क्षमता आहे ते लवकर तिथं हे होऊन जमीन वापशावर येऊ लागली.
फॉस्फोजिप्सम. हां, फॉस्फोजिप्सम हे महत्त्वाचा आहे रोल. हां हां व्हेरी गुड.
वापशावर आल्यामुळं याचं पहिलं कारण एक आहे की सोयाबीन जे भरलं समजा, ते सरांनी दिलेलं जे ते पोटॅशचं ते तुम्ही म्हणता ना ते, हा फॉस्फेट होतं, त्याच्यामुळे हे समजा माझी एवढी शेंग भरलेली आहे.
हां हो फॉस्फोजिप्सम. हां येस
आणि हरभऱ्याचं सुद्धा असंच झालं. आता सोयाबीनचा तर माझा पहिला अनुभव आहे तुमचा, हरभऱ्याचा गेल्या वर्षी मी अनुभव घेतलेला आहे.
हो हो
गेल्या वर्षी हरभऱ्याचं मला भरघोस उत्पन्न आलं, शेवटी शेवटी काय झालं, मध्ये लोक जात नव्हते त्या हरभऱ्याला आंब असल्यामुळे, त्याच्यामुळे फवारायचं.
हां हा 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 हा
तर जोशी साहेबांना ते एक ड्रोन यंत्रणा बोलून, हा ड्रोननं त्याची माझी शेवटच्या मी 2 फवारण्या ड्रोननं केल्या.
ड्रोन ड्रोन हा हा शेवटी आपण एक फवारणी केली होती. येस.
त्याच्यामुळे असं झालं की ते पाते फुलं होते की नाही त्याची संख्या दुप्पट वाढली.
मग हेच होते. कसं आहे, शेतकरी बंधू चुकतात कुठं की सर्वात शेवटी जी फवारणी करायला पाहिजे माल फुकण्यासाठी, जसं की याला आज आपण हे पोटॅशियम सोनाईट असेल, की अपटेक असेल, ह्याच्या ज्या फवारण्या देतो हे शेवटच्या टप्प्यात कंटाळा करतो.
हां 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 हां
मग जिथं शक्य असेल तिथं ड्रोननं फवारून घ्या किंवा थोडं सोयाबीन बाजूला करून फवारून घ्या, किंवा हरभऱ्याचं बी असेल, हरभऱ्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कोणी फवारत नाही, जाऊ द्या वाटते आळी ह्या आळीचं एखादा फवारला काय नाही, ते नाही.
हां. नाही नाही नाही
जसं पावडे साहेबांनी नियोजन केलं आहे सोयाबीनचं, तसं जर त्यांनी गेल्या वर्षी हरभऱ्याचं आमच्याकडनं उत्पादन भरघोस उत्पादन घेतलेलं आहे.
नाही नाही. आता ते गेल्या वर्षी तुमचे स्वतः कंपनीचे जे माणसं आहेत ना, तर ते स्वतः मध्ये जाऊन त्यांनी बघितलं आणि मला सांगितलं तुम्हाला जर आवरेज घ्यायचा असेल तर लास्ट टप्प्यामध्ये एक फवारणी तुम्हाला करावं लागेल.
हो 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 करावं लागेल.
मी म्हणलं बा त्यांना आता मध्ये माणसं जाईना तर आपण कसं करायचं.
हां
त्यांनी मग ते ड्रोनवाले त्यांच्या ओळखीचे होते, त्यांनी बोलून आणून त्यांनी स्वतः औषधं स्वतः त्यांनी दिले.
हो हो
फक्त औषधाचं बिल मी माझ्या खिशातून दिलं.
बरं, व्हेरी गुड.
हां, औषधं त्यांनी दिले, बिल मी दिलं, त्यांनी आणून माझी फवारणी केली.
हां हां हां
माझं एवढं सर नंबर एक हरभरा आलं.
हां
हां, की बरेच लोक इथे येऊन बघू लागले बा एवढं आवरेज कसं आलं.
हां बरं बरं,
आणि दाण्याची क्वालिटी बी नंबर एक होती. आहे तुम्हाला वाटलंच तर माझ्याकडे आणखी मी ठेवलेलं आहे.
व्हेरी गुड. आहे आमच्या शेतकरी बंधूंना सांगू, तर हरभरा असेल तर ते बियाण्याला आपल्याला वापरायला काय हरकत नाही, एवढंच की त्याला थोडं बीज प्रक्रिया करायची आहे.
हां हां, नाही बीज प्रक्रिया वगैरे मी काय केलं आणखी.
हां नाही नाही, या वर्षी आता करणं आहे त्याला बीज प्रक्रिया.
हां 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 हां
पाऊस जास्त झालेला आहे, बुरशीचा प्रादुर्भाव जमिनीत थोडा जास्तीचा आहे, त्याच्यामुळं बीज प्रक्रिया करून त्याला आपण लागवड करणं.
जास्त. हां हां. आणि दुसरं एक विशेष महत्त्वाचं म्हणजे यांनी जे औषधं दिले मला, त्या औषधामुळं बघा माझ्या आता एवढं सोयाबीन आहे ना, इथं कुठेही सोयाबीनवर बुरशी नाही, बुरशीचा कुठेच रोग नाही.
हां हां नाही नाही हो ना, नाही नाही
जर बुरशी असेल तर समजा शेंगा गळायची, शेंगा काळ्या पडायची.
हां नाही नाही, आपण एवढ्या शेतात बघितलं एकही शेंग आपल्याला खाली गळालेली दिसली नाही.
हां हां हां, एकही गळ्याला दिसली नाही.
हा, हे सर्वात महत्त्वाचा रोल आहे. आणि आता जे पुन्हा प्लॉट पण जो आहे पुरा ग्रीनरी प्लॉट आहे आणि त्याची जे शेवटपर्यंत जी मेंटेन असायला पाहिजे प्लॉटची सिच्युएशन त्या पद्धतीने एक मेंटेन आहे.
हां हां. आणि त्या औषधामुळे बघा तुम्ही एवढाले मोठाले पाते वाढत नाहीत, हे भरे मोठे असे रुंद पाते आहेत.
हा हो, पाण्याचे भले आता हे बघा, हे पाहू शकता, हा हे पाहू शकता, हे जसं काय छोट्या पळसाच्या पानासारखा आज हे पान आहे.
तुम्ही बघायला ना आता सोयाबीनचे एवढाले पाते वाढत नाहीत, पण हे एवढे मोठे पाते झाले. हां हा, छोटा पळशाचा पानाचा आहे समजा,
हा, ह्या साईजमध्ये हे पाहू शकता तुम्ही, किंवा हे बघा हे पण पाहू शकता, त्या पद्धतीनं पानं तुम्ही पाहू शकता.
आहे ना. हा हा हा.
ओके.
ते हे आम्ही असं करायचं की आम्ही केळी लावायचं अगोदर, तर केळीमध्ये समजा केळीचं जे पहिलं शेवटचं जे पान असते त्याला डाफा म्हणतो, ते डाफा जर मोठा पडला समजा तर आम्ही ओळखायचं की बाबा हे 100% झाड आमचं 30 किलोच्या 25 किलोच्या वर जाणार आहे.
हा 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 हा
तर त्याच पद्धतीनं आम्ही म्हणलं बा हे एवढाला मोठा डाफा पडला त्यावेळेसच मी पानं, मग मी म्हणलं बा हा सोयाबीन आहे ना आपला प्लॉट, हा एकरी आपल्याला समजा 12-13चा अवरेज तर 100% देते.
तसंच आहे ना मग पान. हा पाना. हा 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 येस.
पण आज याच्याकडे बघितलं तर हे 12-13च्या वरी अवरेज जाते.
हा 14 ते 15 पर्यंत ॲव्हरेज यायला काय हरकत नाही.
हा 14-15 पर्यंत याचं अवरेज येते, कारण तशी याची झाडाची आणि शेंगाची साईजच तशी आहे.
येस येस, हो हो हो, दिसते त्या पद्धतीने दिसायला पूर्ण.
हा हा.
धन्यवाद पावडे साहेब, तुम्ही वेळ दिलात.
नमस्कार नमस्कार.
सर्व शेतकरी बंधूंना पुन्हा एकदा धन्यवाद.
आभारी तुम्ही आल्याबद्दल आणि जाग्यावर येऊन माझ्या शेतकऱ्याचे पिकाची पाहणी केल्याबद्दल तुमच्या कंपनीचा मी आभारी आहे.
ओके ओके, धन्यवाद.